बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा रुग्णालयाचा कारभार पारदर्शक झालेला पाहायला मिळतोय. सकाळपासून संध्याकाळपर्यंत सर्व कर्मचारी आपापली दिलेली जबाबदारी पार पाडताना सध्या तरी जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांच्या मार्गदर्शनात, यांच्या निगराणीखाली सध्या जिल्हा रुग्णालयाचा कारभार योग्यरित्या पार पडताना पाहायला मिळतोय. कुठल्याही कसल्याही कर्मचाऱ्याला अडचण येणार नाही, त्याचबरोबर रुग्ण नातेवाईकांना देखील कुठलीच अडचण येणार नाही अशी यंत्रणा सध्या बीड जिल्हा रुग्णालयात पाहायला मिळते. प्रत्येक विभागांतर्गत जे रुग्ण असेल त्याला व्यवस्थित रुग्णसेवा देण्यासाठी या सर्व डॉक्टरांची टीम सज्ज आहे. त्यांच्याच सोबतीला जिल्हा रुग्णालयाच्या मेट्रन रमागिरी यांची देखील टीम सज्ज आहे. बीड जिल्हा रुग्णालयाच्या अपघात विभागासह OPD विभाग, IPD विभाग, सोनोग्राफी, एक्सरे, CT scan, त्याचबरोबर डायलिसिस, अतिदक्षता विभाग, OT या सर्व विभागाची दररोज पाहणी करत तिथल्या अडचणी सोडवण्यासाठी ही सर्व टीम उपलब्ध असते. खऱ्या अर्थानं दररोज होणाऱ्या या निगराणीमुळं जिल्हा रुग्णालयात आलेल्या प्रत्येक पेशंटला व्यवस्थितरित्या उपचार होताना देखील पाहायला मिळत आहेत. बीड जिल्हा रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर मिळाल्यामुळं रुग्णांना देखील मोठा दिलासा मिळतो आहे. OPD, IPDसह शस्त्रक्रिया विभागात देखील डॉक्टरांची मोठी टीम सध्या कार्यान्वित आहे. OPDत जनरल फिजिशियन, त्याचबरोबर सर्जन, कान नाक घसा तज्ज्ञ, स्त्रीरोगतज्ज्ञ, दंत चिकित्सक अशा विभागांतर्गत येणाऱ्या सर्वच विभागामध्ये रुग्णांची मोठी गर्दी असते. त्यामुळे या ठिकाणचे डॉक्टर या ठिकाणी उपचार करून निदान करण्याचं काम योग्यरित्या होताना देखील या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांच्या मार्गदर्शनात सध्या तरी योग्यरित्या रुग्णसेवा रुग्णांना मिळत आहे. बीड जिल्हा रुग्णालयाच्या मुख्य अधिसेविका मेट्रन रमागिरी यांचं देखील सकाळ संध्याकाळ रुग्णांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांची सर्व टीम उपलब्ध असते. जिल्हा रुग्णालयाचा मुख्य गाभा म्हणजे बीड जिल्हा रुग्णालयाचा अपघात विभाग, त्यानंतर डिलिव्हरी वार्ड विभाग आणि CT scan विभाग, एक्सरे विभाग या विभागांतर्गत सतत रुग्णांची मोठी गर्दी असते. त्यामुळं जिल्हा रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून मुजाहिद यांच्या देखील मार्गदर्शनात या सर्व विभागांतर्गत येणाऱ्या विभागाचं काम योग्यरित्या या ठिकाणी पार पडताना पाहायला मिळतं आहे. जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक मुजाहिद सर, बाह्यरुग्ण विभागाचे डॉक्टर लक्ष्मीकांत तांदळे, त्याचबरोबर जिल्हा रुग्णालयाच्या मुख्य अधिसेविका मेट्रन रमागिरी आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी योग्यरित्या काम करताना पाहायला मिळते. त्यामुळं बीड जिल्हा रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना दिलासा मिळतोय, वेळेवर उपचार मिळतोय, म्हणून रुग्णात देखील समाधान व्यक्त केलं जात आहे. बीड जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सकपदी डॉक्टर संजय राऊत आल्यापासनं बीड जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासकामध्ये नक्कीच या ठिकाणी विश्वासार्हता निर्माण झालीसुद्धा पाहायला मिळते आहे. प्रत्येक रुग्ण असेल, कर्मचारी असतील, येणाऱ्या अडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी सगळी टीम सकाळपासनं संध्याकाळपर्यंत बारीक लक्ष ठेवून असते. त्यामुळं बीड जिल्हा रुग्णालयाच्या रुग्णालयामध्ये आलेल्या प्रत्येक रुग्णांना दिलासा मिळतो आहे. कुठलीही अडचण कोणत्याच कर्मचाऱ्याला, कोणत्याच विभागातल्या रुग्णांना येणार नाही याची काळजी बीड जिल्हा रुग्णालयाची सर्व टीम, जी काही आरोग्यसेवेचे कर्मचारी असतील, डॉक्टर आहेत, स्टाफ नर्स आहे, त्याचबरोबर रुग्णसेवक आहेत, त्याचबरोबर शासकीय नर्सिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आहेत, या देखील आपली सेवा बीड जिल्हा रुग्णालयात देत असल्यामुळं रुग्णांना मोठा दिलासा मिळतो आहे. तर बीड जिल्हा रुग्णालयाला शिस्तच नाही तर बीड जिल्हा रुग्णालयाचा विश्वास संपादन करणारे हे ते डॉक्टर, हेच ते डॉक्टर जे की बीड जिल्हा रुग्णालयात आलेल्या प्रत्येक रुग्णांची व्यवस्थित विचारपूस करत, अडचण असेल तर सोडवण्यासाठी कटिबद्ध असणारे हेच ते रुग्णांचे देवदूत म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण बीड जिल्हा रुग्णालयाचा कारभार हा पूर्णतः मोठा आहे, त्यामुळं बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष दिलं जातं. अन्यथा एखाद्या रुग्णांचा थोडी बी काही गडबड झाली तर जीव जाऊ शकतो. त्यामुळं रुग्ण आणि नातेवाईक, त्याचबरोबर डॉक्टर आणि कर्मचारी आणि त्यांची असणारी रुग्णसेवा ही तत्पर असलीच पाहिजे. त्यामुळं या बीड जिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांना विश्वासात घेऊन रुग्णसेवा दिली पाहिजे. रुग्णांना अडचण येणार नाही याची काळजी प्रत्येक कर्मचाऱ्यांनी घेतली पाहिजे, अशी शिस्त लावणारे जिल्हा रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर संजय राऊत हे नक्कीच या ठिकाणी उत्तमरित्या उत्तम प्रशासक म्हणून नक्कीच या ठिकाणी कर्तव्य करताना पाहायला मिळत आहेत. त्यांचा हा दांडगा अनुभव आणि रुग्णांना दिली जाणारी रुग्णसेवा, ही ईश्वर सेवा म्हणून त्यांनी देखील कर्तव्यदक्षपणाने या ठिकाणी कर्तव्य करताना पाहायला मिळत आहेत. त्यांच्यासोबत असणारी सर्व आरोग्याची टीम कुठलीही अडचण येणार नाही याची काळजी या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळते. प्रामुख्यानं यामध्ये सुधीर राऊत सर हे बीड जिल्हा रुग्णालयाच्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष ठेवून असतात, कारण कुठलीही कोणत्याही रुग्णाला अडचण येणार नाही याची खबरदारी त्या अगोदरच घेतात. त्यामुळं या ठिकाणी येणारा प्रत्येक रुग्ण हा बरा झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे, याच धर्तीवर या ठिकाणी कर्तव्य देणारे सर्व डॉक्टरांची टीम सदैव तत्पर होताना सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळं बीड जिल्हा रुग्णालयाच्या या कारभारामध्ये उत्तम प्रशासक म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय राऊत हे प्रगतीपथावर यशस्वीरित्या काम करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळं सर्व स्तरातून त्यांचं कौतुक तर होत आहेच, मात्र अभिनंदनसुद्धा होत आहे, कारण कर्मचाऱ्यांचा विश्वास आणि रुग्णांना दिलेली जाणारी सेवा ही त्यांच्या या पूर्ण कार्याचं फलित आहे. कुठल्याच रुग्णाला कधी कुठेही कशीही अडचण आली तरी ते सदैव उपलब्ध असतात, स्वतः जातात, भेट घेतात, माहिती घेतात आणि ती रुग्णांना सेवा देण्यासाठी 100% तत्पर कार्य करणारे हे ते जिल्हा रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांना मिळालेली ही सुवर्णसंधी, या सुवर्णसंधीचं त्यांनी नक्कीच सोनं केलेलं पाहायला मिळतं आहे. मिळालेल्या आणि आलेल्या संधीचं सोनं कसं करायचं हे या डॉक्टराकडून नक्कीच शिकलं पाहिजे.
काय नुसतं असं तिकडे गोष्टी झालं तर माझ्या बी हातापासून देणारच. रक्त वर गेलं पाहिजे. ते असं घ्यायचं, करायचं. हं? आता बरंच कमी झालंय ना, समाधान आहे का नाही? लघवी होती का भरपूर? पिशवी आहे ना लघवीची?
नाही, आता ते त्यांच्या बघण्यात
थोडा वेळ लागतो. काय अडचण आहे तर आम्हाला सांगायची. तूच मोठा आमदार आहे आपल्या बाबा. काय तुझं माझ्याकडे नाही आला तर मला तरी काय करणार? आहे का नाही?
ते आपण देणार आहोत. जे जगात उपलब्ध आहे. बरं, परंतु तरी त्यामध्ये भविष्यामध्ये रिस्क आहे.
आठ आणि तिकडे एक नाही हो मॅडम, सगळं आहे ना. नेझल प्रोन्स आणि हे नेबुलायझेशन मास्क नाही सगळं.
नाही हो, आता कसं आहे, मी इथे मग तिथं कोणीच नाही, मग त्याच्या मी पण.
आईला बोलवायचं नाही.
जिल्हा शल्य चिकित्सक संजय राऊत हे सकाळी राऊंड घेत असताना बीड जिल्हा रुग्णालयाच्या विविध अनुषंगानं पाहिलं गेलं तर प्रत्येक वार्डामध्ये कुठल्याही कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची काळजी घेत या ठिकाणी असणारा पूर्ण स्टाफ आहे तो सोबत असतो. कारण लाईट विभाग आहे, पाण्याचा विभाग आहे, त्याचबरोबर औषध पुरवठा विभाग करणारे जे काही कर्मचारी आहेत त्यांचा देखील या ठिकाणी यांच्या या राऊंडमध्ये सहभाग असतो. कारण त्या ठिकाणची जर अडचण असेल तर त्या ठिकाणी सोडवण्यासाठी या ठिकाणी सूचना केल्या जातात. त्यामुळं कुठलीच अडचण कोणत्याच विभागाला येणार नाही याची खबरदारी या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत त्यांच्यासोबत असणारी सर्व टीम या ठिकाणी नक्कीच आपली तत्पर सेवा देतानासुद्धा पाहायला मिळत आहेत. बीड जिल्हा रुग्णालयाच्या मुख्य अधिसेविका मेट्रन रमागिरी यांच्या अधिपत्याखाली बीड जिल्हा रुग्णालयाचा संपूर्ण कारभार या ठिकाणी देखील चालताना पाहायला मिळतो आहे. कारण ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, सगळ्या विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या जी काही रुग्णसेवा आहेत त्या तत्पर ठेवण्यासाठी बीड जिल्हा रुग्णालयाच्या नर्स स्टाफ असतील त्यांच्यामार्फत जी काही नेमून दिलेली कामे आहेत ती योग्य वेळी योग्यरित्या पार पाडण्यासाठी या ठिकाणचा स्टाफ देखील कुशल आहे. त्यामुळं या जिल्हा रुग्णालयाच्या रुग्णसेवेमध्ये कुठलाच खंड पडत नाही. त्यामुळं रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येक नर्स असेल, स्टाफ असेल, कर्मचारी असेल तो वेळेवर येतो आहे, टापटीपणे येतो आहे. त्यामुळं या ठिकाणचा कारभार देखील योग्य आणि स्वच्छ देखील पाहायला मिळतो आहे. त्यामुळं बीड जिल्हा रुग्णालयामध्ये प्रत्येक विभागांतर्गत, वाडा विभागांतर्गत त्यावर लसीकरण असेल त्या लसीकरणात देखील लहान जे काही बालक असतात त्यांना दैनंदिन दिले जाणारे डोस याची देखील काळजी घेतली जाते. त्याचबरोबर अपघात विभागामध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना रुग्णसेवा देण्यासाठी डॉक्टरांची टीम, सर्जन असेल, फिजिशियन असेल, त्याचबरोबर हाडाचे डॉक्टर असतील या ठिकाणी कॉलवर उपलब्ध असतात. त्यामुळं बीड जिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणावर येताना देखील पाहायला मिळते आहे. रुग्णसेवा होत असताना प्रत्येक रुग्ण विभागांतर्गत या ठिकाणी आपापली सेवा नक्कीच करून घेतो आहे. त्यामुळं बीड जिल्हा रुग्णालयाच्या मुख्य अधिसेविका मेट्रन रमागिरी या देखील तत्पररित्या या ठिकाणी योग्यरित्या काम करताना पाहायला मिळत आहेत. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय राऊत हे पूर्ण प्रशासक योग्यरित्या उत्तमरित्या या ठिकाणी पार पाडतात. त्यामुळं बीड जिल्हा रुग्णालयाची रुग्णसेवेची संधी त्यांनी नक्कीच या ठिकाणी सत्कर्मी लावली आहे, त्यांनी या संधीचं सोनं केलं आहे असंच म्हणलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी बीड ऑनलाईन ज्ञानभूमीच्या माध्यमातून राऊंड घेत असताना, पाहणी करत असताना बारीक सारीक गोष्टी या ठिकाणी तुमच्यासमोर मांडण्याचा काटेकोरपणे प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं बीड जिल्हा रुग्णालयाची रुग्णसेवा ही तत्पर आणि पारदर्शक, सध्या उत्तम प्रशासक मिळाल्यामुळं, चांगला स्टाफ मिळाल्यामुळं, चांगले डॉक्टर मिळाल्यामुळं या ठिकाणी योग्यरित्या होताना दिसत आहे.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.